South Indian pudi masala gun powder and South Indian प्रोटीनयुक्त paneer dosa. South Indian gun powder जर तुम्ही एकदा बनवून ठेवलात ना तर वर्षभरही टिकते, फ्रीजमध्ये स्टोअर करून खूप दिवस राहते. पुडी मसाला तुम्ही इडली बनवली तरी सर्व करू शकता आणि जर सांबार बनवला तर गरम मसाला थोडा मिक्स करूनही सर्व करू शकता. मी या गोष्टी पहिल्याच करून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर अलगच फ्रेशही राहतात आणि छानही राहतात, काही खराबही होत नाही. कढीपत्ता वॉश करून पाणी रिमूव्ह करून घ्यायचं आहे. वर्षभर फ्रीजमध्ये राहू शकतो असं मी कढीपत्ता ठेवते डब्यामध्ये स्टोअर करून. मी या गोष्टी पहिल्याच का ठेवते, ग्राइंड करून सालं काढून आणि स्टोअर करून फ्रीजला ठेवणं माझं, कारण की एनी टाईमला जर टाईम नसेल, पटकन जर हवे असेल तर पटकनही घेता येते. आणि मी हे धने आहेत ना, हे धनेही थोडे थोडे रोस्ट करूनही ठेवले, एनी टाईमला लगेच घेताही येतोय, कशामध्येही मिक्स करू शकतोय. मी कोकोनटही भाजून ग्राइंड करून ठेवते. या पद्धतीत तुम्ही घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवून घ्या. साऊथ इंडियन पुडिंग मसाला बनवण्यासाठी ड्राय मिरची, लसूण, धने 2 चमचे, जिरा मिक्स करून, मसाला थोडा तिखट हवे म्हणून यामध्ये लवंगी मिरची 2 मिक्स करून घेतले. खोबरा मिक्स करून घ्यायचा, मी ग्राइंड करून घेतलेला होता पण मी आता थोडे खोबरा मी बारीक कट करून घेते. ग्राइंड केलेला खोबरा आहे तो भाजलेला नाही आणि पुडिंगच्या मसाल्यामध्ये थोडा खोबरा भाजून घ्यायचा आहे म्हणून मी कापा करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे तुकडे करून. मीडियम गॅसवर रोस्ट करून घ्यायचे आहेत, करपवून घ्यायचे नाही आहेत. एकदा हा पुडिंग मसाला बनवून ठेवलात ना तर कशामध्येही मिक्स करू शकते. फक्त यामध्ये ड्राय गरम मसाले मिक्स नाही करून घेतले, खडे मसाले मिक्स करून घेतलेत ना खडे मसाले तर तुम्ही कशामध्येही मिक्स करू शकता. जर तुम्ही यामध्ये जर नसेल टाकलात तर नंतर तुम्ही जर असे गरम मसाले आपण जर बनवून ठेवलेले असतात ते मिक्स करून आणि ही पावडर मिक्स करून घेतली ना तरीही छान लागतोय. हा मसाला ना बेस्ट आणि बेस्ट आहे, कशासोबतही सर्व करून खाऊ शकतो, एवढा छान होतोय मसाला. तूर डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ पहिल्यांदा वॉश करून तरी घ्यायचे आहेत, नाहीतर फडक्याने पुसून तरी घ्यायचे आहेत. एक एक छोटी वाटी मी डाळी घेतल्यात आणि 2 चमचे मी तीळ, व्हाईट तीळ मिक्स करून घेतलेत. यामध्ये मी उडीद डाळ घेतलेली नाही आहे, उडीद डाळही तुम्ही घेऊ शकता, अर्धी वाटी नाही ते 1 वाटी. चणा डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ चांगली रोस्ट करून घ्यायचं आहे, जास्तही करपून नाही घ्यायचे, मीडियम गॅसवरच रोस्ट करून घ्यायचे आहेत. डाळी भाजताना त्यांचा एक स्मेल येतोय छान असा, त्यावेळी समजून जायचं की आपली परफेक्टली डाळ भाजून झालेली आहे. एकदा डाळ ब्राऊन व्हायला लागली ना की गॅस ऑफ करून थंड करून घ्यायचं आहे खाली उतरून. गरमच्या गरम कोणतीही गोष्ट मिक्सरला लावून घ्यायची नाही आणि जर ती गरमच्या गरम जर ग्राइंड करून घेतली ना ती गोष्ट जास्त दिवस टिकत नाही, दिवस सेल्फ त्याची लाईफ असते ना ती कमी होते. कोणतीही गोष्ट पहिली थंड करून घ्यायची आणि मग ग्राइंड करून घ्यायचे. साऊथ इंडियन डिश बोलली ना की त्याच्यामध्ये शेंगदाणे तर येतातच. माझं शेंगदाणे अवेलेबल नसल्यामुळे मी आता खोबरा मिक्स करून घेतला आहे, कोकोनट मिक्स करून घेतला आहे, चवीपुरता मीठ मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचे, पावडर तयार करून घ्यायचे मिक्सरला.
एकदम फाईन पावडर तयार होईल ना, याप्रमाणे फाईन पावडर तयार करून घ्यायची आणि खूप दिवस स्टोअर राहते. एक वर्ष जरी तुम्ही पावडरही बनवून ठेवलीत ना फ्रीजला तरी राहते. प्रोटीनयुक्त डोसा बनवण्यासाठी मूग रात्री फुगून घेतलेले आहेत. मी ग्रीनवाले मूग घेतलेले आहेत, तुमच्याकडे कोणते असतील ते. लसूण 2 पाकळ्या आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या. चवीपुरता मीठ आणि थोडाच पाणी मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचं आहे. बाइंडिंग आणि चवीसाठी 1 चमचा मी चण्याचा पीठ यामध्ये मिक्स करून घेते. तुम्ही स्किपही करू शकता आणि नाहीतर तुम्ही डायरेक्टली मुगाचाच निस्ता चिला बनवू शकता. मुगाचा डोसा फ्लफी होण्यासाठी 1 पिंच मी बेकिंग सोडा मिक्स करून यामध्ये फेटून घ्यायचा आहे. यामध्ये बेकिंग सोडा नाही जरी मिक्स केला तरी चालतोय, त्याऐवजी तुम्ही दहीही मिक्स करू शकता, त्याने तर एक नंबर होतोय डोसा. मी दहीवाला डोसाही मी अपलोड केलेली आहे व्हिडिओ, त्यामुळे मी यामध्ये दही मिक्स करून नाही घेतलं आहे, मी यामध्ये बेकिंग सोडा मिक्स करून घेतला आहे. आणि बॅटर जास्त पातळही करून घ्यायचं नाही. ग्रीन चटणी बनवण्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि खोबरा, खोबऱ्याऐवजी तुम्ही शेंगदाणेही मिक्स करू शकता. शेंगदाणे आणि खोबरा मिक्स करून जरी तुम्ही चटणी बनवलीत ना तरी उत्तम आणि छान होते चटणी. मी जास्तीत जास्त भाज्यांचे कटिंग कैचीच्या सहाय्याने करते. तुम्ही जे सुरीच्या सहाय्याने कट करत असाल सुरीच्या सहाय्याने कट करून घ्या. चवीपुरता मीठ आणि थोडाच पाणी मिक्स करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची चटणी. डोसा बनवण्यासाठी मी घी ग्रीस करून घेतला, तुम्ही ऑइलही ग्रीस करून घेऊ शकता. डोसा तुम्हाला जाड मोठा किती बनवायचा असेल त्याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायचा आहे, इव्हनली स्प्रेड करून घ्यायचा आहे. यामध्ये बेकिंग सोडा मिक्स केलेला असल्यामुळे डोसा थोडा फ्लफीही होतो आणि छान असा सॉफ्ट सॉफ्टही होतोय. पॅनमध्ये बॅटर एकदा पोर केला की गॅसची फ्लेम मिडियम ठेवून झाकण देऊन शिजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटात झाकण काढून पलटून घ्यायचा आहे डोसा. उलटा पालट करून डोसा भाजून घ्यायचा आहे मागून पुढून. मी वरून घी सोडून घेतला आहे, तुम्ही ऑइलही सोडून घेऊ शकता. पनीर डोसा असेल आणि घी जर असेल ना तर एक नंबर पनीर डोसा लागतो. जिथपर्यंत डोसा रोस्ट होते तिथपर्यंत चटणीही बनवून घेतले. गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आणि वरून पनीर खिसून, खूप सारा पनीर खिसून घ्यायचा आहे. पनीर डोसा जर बनवत असाल ना तर घीमधला जर पनीर डोसा बनवलात ना तर एक नंबर आणि वरून पुडिंग पावडर एक नंबर झकास लागतोय पनीर डोसा. खूप सारा वरून पनीर खिसून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून झाकण देऊन 2 ते 3 मिनिटे रोस्ट करून घ्यायचा आहे. साऊथ इंडियन पुडिंग मसाला बनवून घेतला ना तो सर्व करून 2 ते 3 मिनिटे झाकण देऊन साऊथ इंडियन पनीर डोसा सर्व करून घ्यायचा आहे चटणीसोबत. I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका डोसा, पनीर डोसा. समोसे बनवायला जास्त इन्ग्रेडियंट्सही लागत नाही आणि जास्त मेहनतही लागत नाही आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत पटकन समोसे बनवून घेणार आहोत. समोस्यांसोबत तिखट चटणी आणि गोड चटणी बनवणार आहोत. समोस्यांमध्ये मिक्स करण्यासाठी वाटाणे मी फुगून घेतलेले आहेत, तुम्ही मटरही घेऊ शकता. तुमच्या माणसांच्या क्वांटिटीनुसार जेवढे तुम्हाला समोसे बनवायचे असेल तेवढे तुम्ही बटाटे घ्या. न फुगवलेले वाटाणे जर तुम्ही कुकरला लावले तेही शिजतात, शिजायला जास्त वेळ लागत नाही वाटाणे.
चवीपुरता मीठ मिक्स करून आणि वाटाणे मिक्स करून फुगवलेले पाणी थोडा मिक्स करून कुकरला मी 2च सिट्या काढून घेणार आहे. 2 सिट्याने परफेक्टली शिजतोय, जास्त मॅश होत नाही वाटाणे. कुकरला सिटी लागतपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. मी गव्हाचा पीठ घेतला, तुम्ही मैद्याचाही पीठ घेऊ शकता. चाळणीने चाळून घेते, काही घाण असेल ते रिमूव्ह होण्यासाठी. गोड चटणी बनवण्यासाठी मी पहिली चिंच पाण्यामध्ये फुगत ठेवते. हिरवी चटणी मी पहिलीच बनवून ठेवलेली आहे मिरचीची. पुदिना, लसूण, मिरची, कोथिंबीर मिक्स करून हिरवी मिरची मी पहिलीच बनवून ठेवले. कलोंजी नाहीतर रवा, चवीपुरता मीठ आणि 2 चमचे घी मिक्स करून पिठामध्ये 2 चमचे मी घी मिक्स करून घेतला. घीऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे, सक्त मळून घ्यायचा आहे. जसं की आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे नाही, थोडा कडकच पीठ मळून घ्यायचा, जास्तही कडक नाही, जास्तही पातळ नाही. बटाटे उकडल्यावर गरम असताना थंड पाणी ओतल्याने पटापट सालं निघतात. याप्रमाणे बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत. बटाटे मॅश करताना एकदमही मॅश करून घ्यायची आहेत, नॉर्मल नॉर्मल बटाटे असायला पाहिजे, त्याने टेस्ट छान येते समोस्यांना. वाटाणे उकडलेलेही मिक्स करून घ्यायचे. आला, लसूण, मिरची आणि अख्खे धने 2 चमचे मी भाजलेले घेतलेले आहेत हे धने. सुकी ड्राय मिरची, तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे, दरदरा दळून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर धने जर अवेलेबल नसतील तर धना पावडर असेल तीही मिक्स करू शकता. समोसाची स्टफिंग फ्राय करण्यासाठी राई चांगली तडतडून घ्यायची तेलावर. मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलावर आणि हळद मिक्स करून उकडलेले वाटाणे आणि मॅश करून घेतलेले बटाटे मिक्स करून सौते करून घ्यायचे तेलावर पूर्ण. आणि हां, कढीपत्ता तेलावर टाकायला विसरू नका. तेलावर फ्राय करून कढीपत्ता छान लागतो. मी वरून मिक्स करून घेतलाय. बटाटे आणि वाटाणे उकडताना जरी आपण परफेक्टली मीठ टाकलेलं असेल तरी आपण वरून स्प्रेड करून घ्यायचं आहे मीठ, त्याने टेस्ट छान येते. जास्तही मीठ मिक्स करून घ्यायचे नाही, 1 ते 2 पिंच फक्त मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. चिंच आपण फुगत ठेवलेली होती, ही हाताने नाही तर मिक्सरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. मी साईडला चोथा साईडला काढून घेते. यामध्ये मी गूळ मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर गूळ नसेल तर साखरही मिक्स करू शकता, पण गुळाने टेस्ट छान येते चटणीला. या गूळ किसणीने किसून घेतल्याने चिंचेमध्ये पटकन मेल्ट होतो, जास्त वेळ लागत नाही मेल्ट व्हायला. गूळ आणि चिंचेचा पल्प एकजीव करून यामध्ये 1 पिंच जर मीठ जर मिक्स केलं ना तर टेस्ट अजून छान येईल. चिंचेची चटणी जाडसर बनवून घ्यायची आहे आणि जास्तही पातळ नाही चटणी बनवून घ्यायची आहे. समोस्यांच्या पिठाचे गोले तयार करून जेवढे छोटे मोठे पाहिजे असेल त्याप्रमाणे समोस्यांचे गोले तयार करून घ्यायचे आणि समोसे जेवढे मोठे पाहिजे असेल छोटे पाहिजे असेल त्याप्रमाणे स्लाइस तयार करून समोसांची स्लाइस लाटताना जास्त पातळी लाटून घ्यायची नाही, एक लांब अशी लाटून घ्यायची आणि मध्येतून कट करून याप्रमाणे करून घ्यायचे स्लाइस.
समोसे बनवायला जास्त वेळही लागत नाही, पटापट समोसे तयार होतात. फक्त एक स्लाइस तयार झाल्याने पटापट की पटापट समोसे तयार होतात. समोसांची जेवढी स्लाइस असेल त्याचप्रमाणे स्टफिंग भरून घ्यायचे आहे समोसांमध्ये, जास्तही भरून घ्यायची नाही स्टफिंग. समोसांचा आपण पहिला कोन तयार करून घेतो. हा पहिला चिपकवून घ्यायचा आहे, कारण की तेलामध्ये फ्राय करताना सुटायला नको म्हणून. याप्रमाणे कोन तयार करून घ्यायचे समोस्याचे आणि स्टफिंग भरून घ्यायची आहे. समोसा वरून तोंड बंद करताना त्याचा वरचा मुख असतो तो बंद करताना त्यावर एक फोल्ड मारून घ्यायचे. ते फोल्ड मारल्यानंतर तो बरोबर परफेक्टली उभाचे उभा समोसा बसतो. समोसा उभा बसल्यानंतर परफेक्टली आपला समोसा झाला असं म्हणतात. साध्या आणि सोप्या पद्धतीत घरातल्या घरात पटकन समोसे तयार होतात आणि जास्तही वेळ लागत नाही समोसे बनवायला, पटापट समोसे तयार होतात. या पद्धतीत समोसे तयार करून छोटे छोटे समोसे 2 कपाचे समोसे 18-20 समोसे होतात आणि जर मोठे जर समोसे बनवायला तर 10-9 समोसे तरी होतील ऑलमोस्ट. समोसे फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. समोसे फ्राय करण्यासाठी 85% तरी तेल गरम असायला पाहिजे. जास्तही तेल गरम करून घेतलं तर वरची लेअर पटापट करपेल. जेवढी तुमच्या तेलाची आणि कढईची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे समोसे मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, जास्तही डीप करून घ्यायचे नाहीत तेलामध्ये समोसे. समोस्यांच्या स्टफिंगमध्ये जास्त काहीच इन्ग्रेडियंट्स न मिक्स करता छान असे एक नंबर समोसे झालेत आणि एकदा नक्की करून बघा, एक नंबर समोसे होतात आणि पटापट होतात इझिली. मी गव्हाच्या पिठाचे समोसे बनवून घेतले, तुम्ही मैद्याचेही समोसे बनवू शकता. याप्रमाणे सर्व समोसे तयार करून पटापट समोसे तयार होतात. ऑलमोस्ट मी चटणी आणि समोसे 20 समोसे मी अर्ध्या तासामध्ये बनवून घेतलेत. आता प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे आहे सर्व. आणि मी चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे, तुम्ही खजराची चटणी बनवू शकता गोड. समोसे बनवायला आणि खायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.